काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा कार्यालयावर अ, पेट्रोल बॉम्बचा असा भ्याडा हल्ला झाला. त्या निमित्तानं आज आम्ही सर्व जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी, या ठिकाणी जिल्ह्याचे पदाधिकारी पदाधिकारी या अ, घटनेचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी आमचे जे जिल्हाध्यक्ष आहे अरविंद चव्हाण साहेब या- यांच्या जीवाला धोका आहे, म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्यांना पोलीस संरक्षण द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही या निवेदनाद्वारे सर्व करत आहोत. आमच्यासोबत आज या ठिकाणी जिल्ह्याचे उपाध्यक्ष चित्तेकर साहेब आहेत, त्यानंतर अ, नगरसेवक शेख महमूद साहेब आहेत, श- शाह आलम खान साहेब आहेत, रिंकल तायड ताई आहेत, सतीशराव आहेत आणि सर्वच जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे.